आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
कुमारी अजनाळ्यातून अपक्ष उभा आहे.
कुठल्या पक्षातनं?
अपक्ष.
अं, काय आता पहिल्यांदा निवडणूक लढवत आहे का?
काय?
हा.
बर, कसं कसं नियोजन केलंय आता निवडणूक लढवायचं?
काय सगळे व्यवस्थित केले माणसं आपल्यावर पाठिंबा आहे.
काय विकासासाठी, कुठल्या विकासासाठी लढताय?
हा, सगळे रोड लाईट, तिकडे तिकडे शेतकरी समाज, गोरगरीब,
बर, पाठिंबा कोणा कोणाचा आहे?
ठीक ठीक
सगळ्या गावांचा आहे, बाकी शेतकऱ्यांचा आहे, अजनाळ्याचा आहे,
तुम्हाला कोण कोणा कोणाकडून पाठिंबा आहे?
बा बऱ्याच लोकांचा आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
आज सांगोला या ठिकाणी माणिक वाघमारे यांची अजनाळे पंचायत समिती गणातून उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे. अजनाळे पंचायती समितीतील जी गावं आहेत, कमलापूर असेल, वझरे असेल, चिनके असेल, तसेच त्यात अजनाळे असेल, या संपूर्ण गावांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आमच्या लहुजी पॅंथर सेनेचे युवक नेते महेश वाघमारे यांचे वडील या ठिकाणी अजनाळे गणातून उभे राहिले आहेत. मी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करतो की त्यांना मोठ्या संख्येने आपण निवडून द्यावे.